नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. तर आज आपण एक विशेष आणि काही खास गोष्ट घेऊन आलोय. Sun Marathi या वाहिनीवरील लोकप्रिय मालिका जुळली गाठ ग यामधील धैर्य मुजुमदार म्हणजेच sanket nikam याच्याबद्दल. अलीकडेच त्याच्याकडून एक आनंदाची बातमी सर्वांसमोर आली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिलाच असेल. त्याने स्वतःसाठी एक नवी कोरी बाईक खरेदी केली आणि त्याहून खास म्हणजे ही त्याने दिलेली स्वतःसाठी त्याचं पहिलं गिफ्ट आहे. नऊ ऑक्टोबरला त्यानं ही बाईक घेतली आणि तो संपूर्ण क्षण त्याच्या फॅन्ससोबत, चाहत्यांसोबत इंस्टाग्रामवर त्याने शेअर केला आहे. आणि खरंच त्या व्हिडिओत दिसणारं त्याचं हास्य म्हणजे ड्रीम कम ट्रू हे मुमेंट होतं. त्याने पोस्टला कॅप्शन देखील दिलेलं आहे, नऊ ऑक्टोबरला मी माझ्यासाठी माझी बाईक घेतली आणि हे माझं पहिलं स्वतःसाठी दिलेलं गिफ्ट आहे. माझं अजून एक स्वप्न पूर्ण झालं. त्यामुळे सध्या मी काय फील करतोय आणि किती आनंदी आहे हे मला शब्दात सांगता येणार नाही. पण त्या सर्व लोकांना, माझे कलिग्ज असतील, माझे सहकलाकार असतील, फॅमिली असेल, त्या सर्वांना thank you. त्यांच्याचमुळे माझे आज हे स्वप्न पूर्ण झालंय. त्यांचे आभार मानत संकेतनं हा व्हिडिओ शेअर केला आहे. स्वतःच्या मेहनतीवर उभं राहून स्वतःलाच गिफ्ट देणं ही भावना खरंच खूप छान असते. संकेतने आपल्या प्रवासात किती मेहनत घेतली हे आपण सगळेच पाहतोय. धैर्य मुजुमदार या व्यक्तिरेखेमुळे त्याला एक वेगळी ओळख मिळाली आणि आज तो त्या यशाचा आनंद खऱ्या अर्थाने साजरा करतोय. सध्या तो जुळली गाठ ग या मालिकेत उत्तम कामगिरी साकारत आहे. व्यक्तिरेखेला मिळालेला प्रतिसाद पाहून तो किती भावूक होतो हे त्याच्या बोलण्यातून नेहमी जाणवतं. त्याची मेहनत, डेडिकेशन आणि प्रेक्षकांबद्दलचा आदर हे आपण सर्वांनीच बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये बघितलेलं आहे. त्यामुळे संकेतसाठी ही फक्त बाईक म्हणजे केवळ एक वाहन नाही, तर त्याच्या मेहनतीचं प्रतीक आहे. कॉंग्रॅच्युलेशन संकेत, कीप शायनिंग आणि त्याला भरपूर शुभेच्छा द्या. तुम्ही देखील ह्या कमेंट्स करून संकेतला खूप साऱ्या शुभेच्छा द्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन गोड अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या.